नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. भाजपच्या जिल्हा महासचिव विनायकी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने गोरगरीब नागरिकांना ई श्रम कार्डाचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर येथील RGS शाळेजवळ भाजी मार्केट रोड, उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथे संस्कार सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा तथा भाजपच्या जिल्हा महासचिव विनायकी पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गोरगरीब नागरिकांना ई श्रम कार्ड वाटप करून केला आपला वाढदिवस साजरा. या कार्यक्रमाप्रसंगी संस्कार सामाजिक संस्थेचे संस्थापक उदय पाटील, भाजपाचे आनंद शिंदे, राजस्थानी सेल जिल्हाध्यक्ष दिनेश छगानी, वाल्मिकी सेलचे जिल्हाध्यक्ष रविभाई करोतिया, मंडल महासचिव रामप्रवेश यादव, महिला मोर्चा अध्यक्षा अश्विनी माडवी, टीचर सेल अध्यक्षा सिंधू शर्मा, सचिव मोना वाजे, उपाध्यक्ष मनोज पाटील, गणेश बोचर, पत्रकार विजय सिंग, पत्रकार अशोक शिरसाट यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होऊन वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा विनायकी पाटील यांना देण्यात आल्या. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.